लाडक्या बहिणीच्या अडचणी होतील दूर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा बदल. कोणता बदल झालाय ते आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूयात, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठीचं एक पाऊल म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. जुलै 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी केली जात आहे. राज्य सरकारनं काही दिवसांपूर्वी या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत वाढवली होती. आता राज्य सरकारने या संदर्भात आणखी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज केवळ अंगणवाडी सेविकांकडून मंजूर केले जातील असा हा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. महिला व बाल विकास विभागाकडून या संदर्भातील शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. राज्य सरकारनं नेमका काय निर्णय घेतलेला आहे ते आता बघूया. महिला व बालविकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत शासन निर्णय जाहीर केला आहे. या शासन निर्णयानुसार लाडकी बहीण योजनेसाठी दाखल होणाऱ्या अर्जांना मंजुरी देण्याची जबाबदारी केवळ अंगणवाडी सेविकांकडे असेल. यापूर्वी या योजनेचे अर्ज मंजूर करण्याचं काम 11 प्राधिकृत व्यक्तींना देण्यात आले होते. मात्र आता केवळ अंगणवाडी सेविका अर्जांना मंजुरी देऊ शकतात. यापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज नागरी व ग्रामीण विभागातील बालवाडी सेविका आणि अंगणवाडी सेविका, समूह संघटन CRP, मदत कक्ष प्रमुख CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक आणि आपले सरकार सेवा केंद्र यांना होते. मात्र नव्या शासन निर्णयानुसार आता केवळ अंगणवाडी सेविका अर्ज मंजूर करू शकतात. हा मोठा बदल का करण्यात आला तेही आता पाहूया. गेल्या काही दिवसांमध्ये एका व्यक्तीने त्याच्या पत्नीच्या नावाने 30 अर्ज दाखल केल्याचे प्रकरण समोर आले होते. संबंधित व्यक्तीने पत्नीच्या नावे 30 अर्ज दाखल केले होते, त्यापैकी 26 अर्ज मंजूर झाले होते.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार पुन्हा होऊ नये यासाठी राज्य सरकारनं हे पाऊल उचलल्याचं समोर आलं आहे. आता या योजनेतील सप्टेंबरमधील अर्जांना केवळ अंगणवाडी सेविकांकडून मंजुरी दिली जाईल, तेव्हा आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकांकडेच आपले फॉर्म अर्ज दाखल करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे किती महिलांना मिळाले? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील जुलै आणि ऑगस्ट अशा दोन टप्प्यात 1 कोटी 59 लाख भगिनींना 4787 कोटीचा लाभ देण्यात आलेला आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया 30 सप्टेंबर 2024 पर्यंत चालू राहणार आहे. अशाच प्रकारची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.